नमस्कार, बातमीपत्रामध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि बातमी पाहूया अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथून. ओम बाल गणेश मंडळाच्या देखाव्यामधून शेतकऱ्याची वास्तव्यथा अधोरेखित करण्यात आली आहे. तिवसा तालुक्यातील तडेगाव ठाकूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ढोल ताशांच्या गजरामध्ये हाडपक गणपतीचे आगमन करून भव्य स्थापना करण्यात आली. गावातील जवळपास 10 मंडळांनी हाडपक गणपतीची स्थापना केली असून ग्रामस्थांच्या उत्साहाला आता उधाण आल्याचंही चित्र इथे पाहायला मिळते. यापैकी ओम बाल गणेश मंडळाने शेतकऱ्यांच्या वास्तव्यतेवर आधारित अनोखा देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये पोस्टर व दृश्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याची खरी व्यथा समाजासमोर मांडण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे झालेले पीक नुकसान, सोयाबीनचे पिवळे पडल्याने शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती, कर्जबाजारीपणा तसेच कोरोना काळात शेतकऱ्यांचे महत्त्व या सर्व विषयांचा यात समावेश करण्यात आलाय. हा उपक्रम राबवण्याचा मागचा हेतू म्हणजे शेतकऱ्यांची व्यथा सरकारपर्यंत पोहोचवणे असंही मंडळाच्या वतीने सांगण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून तळेगावमध्ये मोठ्या प्रकारे पुढे येऊन शेतीचे अतोनात नुकसान झाले. याच विषयाच्या आधारे बनवलेला हा देखावा त्या नुकसानीचा प्रचिती देतो. नागरिकांना भविष्यातील पूर परिस्थिती व पिकांवरील रोगांचे नियंत्रण संदर्भात जागरूकता, शासनानं वेळोवेळी लक्ष, असंख्य प्रकारचा विचार करायला भाग पाडणे ही प्रतिकृती गणपती निदर्शनात आणून दिली. ओम बाल गणेश मंडळ यांनी बनवलेली प्रतिकृती या मंडळाने अर्पण गणपतीच्या निमित्ताने सादर केला हा विशेष असून दरवर्षी समाज जागृतीपर उपक्रम राबवत असते. यावेळी देखील विसर्जनाच्या खर्चावर विचित्र खर्च न करता सामाजिक संदेश देण्याचा पण मंडळाने घेतला आहे. अशाच प्रकारचे संदेश डीजे आणि अवाढव्य खर्चाचा न करता अशा प्रकारचे सामाजिक संदेश प्रत्येक मंडळांनी आपापल्या गावांमध्ये द्यावे असंही मंडळाच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
उपक्रम हा आपण मांडतोच, तर यंदा आपण शेतकऱ्यांवर हा उपक्रम मांडलेला आहे. यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे, जास्त पावसामुळे हा आपण देखावा सादर केलेला आहे. तर शेतकऱ्यांची कडिमा आणि परिस्थिती हे पोस्टरद्वारे आपण इथे मांडलेली आहे आणि हा संदेश, शेतकऱ्याचा संदेश सरकारपर्यंत पोहोचावा, त्यांना कर्जमाफी व्हावी, या सर्व गोष्टीचं नियोजन आपण या पोस्टरद्वारे सांगितलेलं आहे आणि शेतकऱ्यांची ही अतिवृष्टी आपण इथं छोट्याशा याच्यात दाखवलेली आहे.